नमस्कार मित्रांनो, Cloud Engineering in Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत A W S Kinesis overview. A W S Kinesis म्हणजे काय? A W S Kinesis ही ॲमेझॉनची real time data streaming service आहे. याचा वापर आपण लाईव्ह डेटा कलेक्ट, प्रोसेस आणि ॲनालाइज करण्यासाठी वापरतो. आता रिअल टाईम म्हणजे काय? रिअल टाईम म्हणजे डेटा जनरेट होता क्षणीच. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही मॅचेस बघता किंवा यूट्यूबवर मॅचेस किंवा कोणत्याही लाईव्ह स्ट्रीमिंगवर मॅचेस बघता, त्यावेळी ती रिअल टाईम असते, कारण तिकडे जेव्हा ती होते त्या क्षणाला तुम्ही ती प्रेझेंट केली जाते. काही सेकंदात ती प्रोसेस होते आणि काही सेकंदात ती डेस्टिनेशनला पाठवली जाते. त्याला म्हणतात real time. Sing Kinesis equal to live data flow. A W S Kinesis काय वा-, का वापरतो? ठीक आहे, आजकाल जो डेटा असतो हा स्टॅटिक नसतो, हा कंटिन्युअसली प्रोसेसिंग होत असतो, इन येत असतो, इनपुट येत असतो. तर उदाहरणार्थ वेबसाईटची क्लिक आहे, मोबाईल ॲप इव्हेंट्स आहेत, सर्व्हर लॉग्स आहेत, I O T sensor आहेत, स्टॉक मार्केट प्राईज आहे, गेमिंग इव्हेंट आहे. हा डेटा हँडल करण्यासाठी A W S Kinesis best option आहे. आता उदाहरणार्थ आपण जसं बघितलं की वेबसाईट क्लिक स्ट्रीम ॲनालिसिस म्हणजे युजर कोणत्या पेजवर क्लिक करतोय हे रिअल टाईम ट्रॅक करू शकतो. अप्लिकेशन लॉग प्रोसेसिंग, उदाहरणार्थ लाईव्ह लॉग कलेक्ट करून एरर डिटेक्ट करता येतो. I O T आणि sensor data, temperature, speed, location data live analyse करणे. उदाहरणार्थ पर्टिक्युलर तुम्ही स्काय ओव्हर किंवा कोणत्याही ब्रिजवरनं गेलात तर तुमचा जो स्पीड लिमिट आहे त्याच्यापेक्षा जर जास्त झाला तर तुम्हाला चलान येतं. तर अशा ठिकाणी A W S Kinesis सारखी सर्व्हिसेस वापरले जातात. फायनान्शियल मार्केट आहे, जसं की स्टॉक मार्केट डेटा आहे जिकडे प्राईज लाईव्ह अपडेट होतात किंवा फ्रॉड डिटेक्शन होतं, ठीक आहे, तिकडे A W S Kinesis सारख्या सर्व्हिसेस वापरतात. गेमिंग आणि लाईव्ह इव्हेंट, जर तुम्ही असे काही गेमिंग पोर्टल आहे जिकडे लाईव्ह गेमिंगचे कॉम्पिटिशन होतात तर प्रत्येक प्लेअर हा आपापल्या डेस्टिनेशनला असतो, आपापल्या कंट्री किंवा प्लेस सिटीमध्ये असतो आणि तिकडं तो गेम खेळत असतो आणि त्या जो प्लेअरचे जे ॲक्शन्स आहेत किंवा स्कोर आहे हा लाईव्ह अपडेट केला जातो. तर अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीमध्ये किंवा ॲप्लिकेशनमध्ये किंवा गेमिंगमध्ये A W S Kinesis वापरलं जातं. आता A W S Kinesisचे सर्व्हिसेस चार मुख्य प्रकार आहे. पहिली गोष्ट म्हणजे लक्षात घ्या की A W S Kinesis he service नाही आहे, तर चार सर्व्हिसेसचाच एक तो फॅमिली आहे. ठीक आहे, जेव्हा आपण ह्या चार सर्व्हिसेसचा आपण बोलतो की collection of four this services equal to A W S Kinesis, तर त्यामध्ये पहिलं कोण येतं? Kinesis डेटा स्ट्रीम येतो, त्याला के डी एस म्हणतो. दुसरं येतं Kinesis डेटा फायर होस, ठीक आहे. तिसरा आहे Kinesis डेटा ॲनालिटिक्स, चौथा आहे Kinesis व्हिडिओ स्ट्रीम.
ठीक आहे, पहिला बघूया आपण Kinesis data stream काय आहे. ते ही A W S Kinesisची core streaming service आहे. ती काय करते? प्रोड्यूस करते, डेटा प्रोड्यूस करते, तो डेटा डेटा स्ट्रीममध्ये स्टोअर करते आणि तो डेटा स्टोअर झालेला डेटा तो कन्झ्युमरला रिअल टाईम प्रोव्हाइड करते. ठीक आहे, आता याचे की फीचर्स कोणते आहेत? मिली सेकंड लेटन्सी, म्हणजे खूप कमी वेळेमध्ये हा रिअल टाईम डेटा कॅप्चर करतो. दुसरं आहे मॅन्युअल शार्ड स्केलिंग आहे. ठीक आहे, तुम्ही मॅन आता शार्ड काय आहे आपण ते पुढे पाहणार आहोत. तर एक लक्षात ठेवा, शार्ड म्हणजे एक वेअरहाऊस आहे. उदाहरणार्थ तुमची कंपनी आहे, तुमचं एक मोठं गोडाऊन आहे किंवा मोठं वेअरहाऊस आहे, जिकडे प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये तुम्ही कोणत्या ना कोणत्या गोष्टी ठेवलेल्या आहेत, कोणकोणत्या तुमचे प्रोडक्शन ठेवले प्रोडक्ट ठेवलेले आहेत, तर त्याला म्हणतात शार्ड. ठीक आहे, जेव्हा आपण शार्ड बोलतो तर फक्त एक डोळ्यासमोर आणा की एक मोठं वेअरहाऊस जिकडे सिस्टमॅटिकली तुम्ही तुमचे प्रोडक्ट ठेवलेले आहेत. तिसरं फीचर आहे डेटा रिटेन्शन. हा जो डेटा रिटेन्शनचा जो पिरियड असतो हा from one day to three sixty five डेजपर्यंत तुम्ही डेटा रिटेन करू शकता. दुसरं आहे Kinesis data Firehose. ठीक आहे, ही फुल्ली मॅनेज डिलिव्हरी सर्व्हिस आहे. ती काय करते? डेटा ऑटोमॅटिकली डेस्टिनेशनला पाठवते. ठीक आहे, उदाहरणार्थ S three, Redshift, OpenSearch, Splunk अशा स्टोरेज सर्व्हिसेसना Kinesis data Firehose automatic data send करते. याचे की फीचर्स कोणते आहेत? नो शार्ड मॅनेजमेंट, म्हणजे तुम्हाला इकडे वेअरहाऊस जसं म्हटलं की शार्ड मॅनेजमेंट करायची गरज पडत नाही. हे ऑटोमॅटिकली स्केलिंग होतं as per your requirement, as per your data load. आणि नियर रिअल टाईम डिलिव्हरी म्हणजे ऑलमोस्ट जवळपास ती रिअल टाईम डेटा प्रोसेस करते. तिसरं आहे Kinesis data analytics, real time S Q L processing. उदाहरणार्थ तुमचा डेटा स्टोअर झालेला आहे, ठीक आहे, स्ट्रीमिंग डेटा स्टोअर झाला आहे, त्याच्यावर तुम्हाला एखादं क्वेरी जनरेट करायचं आहे, तर त्याच्यावर तुम्ही क्वेरी करण्या करणे काय करणं करू शकता, तुम्ही Kinesis data analytics वापरू शकता, जिकडे स्ट्रीमिंग डेटावर एस क्यू एल क्वेरी चालवली जाते आणि विंडो फंक्शन वापरलं जातं. उदाहरणार्थ प्रत्येक किती मिनिटात किती रेकॉर्ड्स आले हे आपल्याला पाहिजे, तर तुम्ही काय करता करू शकता, Kinesis data analytics वापरू शकता. चौथा आहे Kinesis video stream. हे व्हिडिओ स्ट्रीमिंग डेटासाठी बेस्ट ऑप्शन आहे. उदाहरणार्थ C C T V camera, live camera, security monitoring, त्याच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आता आपण आजच्या आर्किटेक्चर जरा डायग्राम समजून घेऊया की Kinesis कसं काम करतो. Kinesisमध्ये जी टर्मिनॉलॉजी वापरली जाते ती पहिली आहे प्रोड्युसर, स्ट्रीम, शार्ड, डेस्टिनेशन म्हणजेच कन्झ्युमर. ठीक आहे, तर आपण स्टेप बाय स्टेप येऊया. पहिला असतो प्रोड्युसर. प्रोड्युसर काय करतो? प्रोड्युसर डेटा कॅप्चर करतो आणि तो डेटा सेंड करतो केनेसिसला. ठीक आहे, Kinesis स्ट्रीमलाच तो डेटा सेंड करतो आणि हा स्ट्रीम काय करतो, ॲज पर तुमच्या कॉन्फिगरेशनप्रमाणे तो डेटा प्रत्येक शार्डला पाठवतो, ज्या रिस्पेक्टिव्ह शार्डला पाठवतो. समजा उदाहरणार्थ तुमच्याकडे पाच कॅमेरा आहेत, ठीक आहे, त्या पाच कॅमेऱ्यामधनं तुम्हाला डेटा या कॅनेसिसमधनं कॅप्चर केला जातो, स्ट्रीम केला जातो आणि शार्डला पाठवतो. मग जेव्हा तुम्ही कॉन्फिगर करणार तो पहिला तो दोन शार्ड आहेत हे माझ्या कॅमेरा वनसाठी, दुसरे दोन शार्ड आहेत ते माझ्या कॅमेरा दोन दुसऱ्यासाठी, थर्ड फोर अशा प्रकारे रिस्पेक्टिव्हली तुम्ही शार्ड कॉन्फिगर करू शकता तुमच्या डिव्हाइससाठी. मग त्या डिव्हाइसमधनं येणारा डेटा स्ट्रीमिंग टू त्या शार्डमध्ये म्हणजे त्या वेअरहाऊसमध्ये त्या स्टोरेज ब्लॉकमध्ये स्टोअर केला जाईल. ठीक आहे, आणि या स्टोरेज ब्लॉकमधनं डेटा कोण पिकअप करतो तर कन्झ्युमर. आता हे आपण अजून जरा हे अजून आपण जरा डीपली आपण समजून घेऊया की प्रोड्युसर काय असतो. उदाहरणार्थ माझं अप्लिकेशन असू शकतो जो डेटा प्रोड्यूस करतोय, माझं ई सी टू मशीन असू शकतं, I O T असू शकतं. म्हणजे उदाहरण I O T म्हणजे काय असतं, कॅमेरा असतो, सेन्सर असतो. ठीक आहे, उदाहरणार्थ I O T lambda पण असू शकतो, डिव्हाइस असू शकतो. ठीक आहे, तर हे काय करणार, हे डेटा, यांचं काम काय आहे प्रोड्युसरचं, डेटा कॅप्चर करणं. ठीक आहे, ॲज मच ॲज पॉसिबल. आणि तो कुठे पाठवणं, या स्ट्रीममधनं स्ट्रीममधनं शार्डला पाठवणं. ठीक आहे, मग हा कुठे प्रत्येक शार्ड कॉन्फिगर केलेला असतो ॲज पर your requirement. ठीक आहे, आणि मग तो डेटा या पर्टिक्युलर शार्डमध्ये स्टोअर केला जातो. आणि हा स्टोअर स्टोअर कसा केला जातो, पार्टिशन कीच्या मदतीने. उदाहरणार्थ हा माझा ॲप आणि ई सी टू आहे, तर त्याला मी नाव दिलं user I D one zero one. तर मग काय करणार आपण की हा जो पार्टिशन की आपण इकडे क्रिएट केला आणि या पार्टिशन कीला आपण काय केलेलं आहे, या शार्ड वनमध्ये कॉन्फिगर केलेलं आहे, लिंक केलेलं आहे. ठीक आहे, जसं की I O T रोकर आहेत, ठीक आहे, लांबडा I O T lambda आहे, तर त्याच्यासाठी आपण काय बनवलं, एक पार्टिशन की सेन्सर वन. ठीक आहे, आणि हा डेटा आपण काय केलेला शार्ड टूला लिंक केलेला आहे. म्हणजेच काय, ज्या ज्यावेळी या प्रोड्युसरकडनं डेटा आपल्याला कलेक्ट होईल थ्रू the stream, तो त्या पर्टिक्युलर शार्डमध्ये जाऊन स्टोअर होणार. ठीक आहे, आता हा स्टोअर झालेला डेटा कुठे आपण रीड करू शकतो, आपण आपल्या लांबडा थ्रू रीड करू शकतो, आपल्या ई सी टूमध्ये रीड करू शकतो, इवन एस क्यू एल क्वेरीवर आपण रन करू शकतो. आता समजा प्रोड्युसर म्हणजे काय, जसं तुम्हाला सांगितलं प्रोड्युसर कोण काही असू शकतो, अप्लिकेशन होऊ शकतो, माझं ई सी टू होऊ शकतं, लांबडा होऊ शकतो, मोबाईल ॲप होऊ शकतो किंवा I O T devices असतो. मग प्रोड्युसर काय करतो, डेटा जनरेट करून केनेसिसमध्ये पाठवतो.
स्ट्रीम म्हणजे काय? डेटा रेकॉर्डचा कंटिन्युअस फ्लोला काय म्हणतात? स्ट्रीम. जसे की नदी नदी वाहते तर आपण ते काय बोलतो? स्ट्रीमिंग. ओके, म्हणून काय बोलतो? Data records in continuous flows. Record record म्हणजे काय? तो काही असू शकतो, कोणताही डेटा असू, जेसन असू शकतो, टेक्स्ट असू शकतो, बायनरी असू शकतो, पण तो तो रेकॉर्ड त्याच्यामध्ये महत्त्वाची काय असलं पाहिजे? पार्टिशन की असली पाहिजे आणि सिक्वेन्समध्ये तो रेकॉर्ड असला पाहिजे. आता पार्टिशन की म्हणजे काय? कोणत्या शार्डमध्ये कोणता डेटा जाईल हे काय ठरवतं? पार्टिशन की. जसं आपण मागच्या डायग्राममध्ये बघितलं, पुन्हा आपण आपल्या डायग्राममध्ये जाऊया. हा बघा, हा पार्टिशन काय ठरवतो? हा user I D one zero one हा मी कोणाला लिंक केलेला आहे? ह्या शार्डला. या सेन्सर वनचा पार्टिशन की कुठे जाणार? शार्ड टूला. तर शार्ड आणि पार्टिशन कीचं एक रिलेशन असतं. ठीक आहे, सेम पार्टिशन की सेम शार्डला आपण कॉन्फिगर करू शकतो. उदाहरणार्थ आपण एक्झाम्पल बघितलं की user I D one zero one असेल तर शार्ड वनला मी तो त्याला कॉन्फिगर करू शकतो. आता शार्ड काय आहे आपलं? हार्ट ऑफ Kinesis. का? कारण तिकडेच महत्त्वाचा आपला डेटा सर्व स्टोअर होतो. म्हणजे unit of scale and unit of throughput. ठीक आहे, वन शार्ड कॅपॅसिटी किती असते? राईट कॅपॅसिटी काय असते त्याची? तर one shard capacity, write capacity किती असते किती असते One M B per second or thousand record per second. आणि रीड कॅपॅसिटी काय असते? Two M B per second. ठीक आहे, जास्त लोड असेल तर जास्त शार्ड असणार. आता कन्झ्युमर म्हणजे काय हे आपण समजून घेऊया. कन्झ्युमर म्हणजे जो डेटा कन्झ्युम करतो तो कन्झ्युमर. ठीक आहे, मग तो लांबडा असू शकतो, ई सी टू असू शकतो, Kinesis डेटा अनालिटिक्स असतो. जो स्ट्रीममधून डेटा रीड करतो त्याला म्हणतात कन्झ्युमर. आता डेटा रिटेन्शन इन Kinesis, जसं तुम्हाला सांगितलं की बाय डिफॉल्ट काय असतं आपलं ट्वेंटी फोर आवर्स असतं, मिनिमम वन डे ठेवू शकतो आणि मॅक्झिमम किती थ्री सिक्स्टी फाय डेज असू शकतो. ठीक आहे, आणि तुम्ही जर रिटेन्शन वाढवली तर तुम्हाला रिप्ले पॉसिबल होऊ शकतो, म्हणजे जेवढा तुमचा डेटा असेल तेवढा तुम्हाला डेटा रिप्ले करता येतो. आता आपण फरक पाहूया की Kinesis आणि एस क्यू एसमध्ये काय फरक आहे. Kinesis काय करतो? आपल्याला रिअल टाईम डेटा देतो. एस क्यू एस आपल्याला रिअल टाईम डेटा देत नाही. Replay of the data possible in Kinesis, पण एस क्यू एसमध्ये ते पॉसिबल नाही आहे. Kinesisमध्ये जी ऑर्डरिंग असते ही पर शार्ड प्रमाणे असते. ठीक आहे, आणि एस क्यू एसमध्ये काय असते? फिफो प्रमाणे असते. Kinesisमध्ये आपण स्ट्रीमिंग करू शकतो, एस क्यू एसमध्ये आपण स्ट्रीमिंग करू शकत नाही.
आता हे A W S Kinesisचे आपण फायदे जाणून घेऊया. एक तर फुल्ली मॅनेज आहे, रिअल टाईम प्रोसेसिंग होतं, ठीक आहे, हायली स्केलेबल आहे, सिक्युअर असतं जिकडे I am and encryption होतं आणि A W S इकोसिस्टमशी इंटिग्रेट होऊ शकतो. आता A W S Kinesisचे काही लिमिटेशनसुद्धा आहेत. फर्स्ट आहे कॉस्ट शार्ड बेस असते, म्हणजे जेवढं तुमचं शार्ड तुम्ही क्रिएट करणार, जसं तेवढं तुम्ही जसं तुम्ही गोडाऊनमध्ये असतं, गोडाऊनमध्ये एक कन्सेप्ट असतो, जेवढं तुम्ही स्पेस घेणार तेवढं तुम्हाला रेंट पे करावं लागतं. तर इकडे सुद्धा सेम कन्सेप्ट आहे, कॉस्ट पर शार्डच्या बेसवर असतो. ठीक आहे. दुसरं आहे मॅन्युअल स्केलिंग करावं लागतं, कुठच्या केसमध्ये, डेटा स्ट्रीमिंगमध्ये. ठीक आहे. तिसरं आहे पार्टिशन की जे असतं हे डिझाईन करताना खूप ॲनालिसिस करून आणि प्रॉपर स्टडी करूनच तुम्हाला पार्टिशन की क्रिएट करावं लागतं. तर हे झालं A W S Kinesisचे ओव्हरव्ह्यू. पुढच्या येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण हे प्रॅक्टिकली पाहणार आहोत. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.